सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
राजगुरुनगरमध्ये घडलेली घटना पंचवीस तारखेला घडली. सायंकाळी नऊ वाजून सहा मिनिटांनी गुन्हा दाखल झाला. सुरुवातीला जो गुन्हा दाखल होता तो तो मिसिंगच्या संदर्भात होता. एका आठ वर्षाच्या आणि नऊ वर्षाच्या मुलीच्या संदर्भातली मिसिंग केस ही पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाली. मिसिंग केस दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपासाला सुरुवात केली आणि पावणे बारा वाजता यामधील घटनेतील संबंधित दोन्ही दुर्दैवाने घडलेली घटना ही अत्यंत वाईट आहे, पण या दोन्ही घटनेतल्या मुलींचे मृतदेह सापडले. याच्यामध्ये पावणे बारा वाजता तपासाला सुरुवात केल्यानंतर पहाटे चार वाजता आरोपीला सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. मी पोलिसांचं मनापासून कौतुक करेल, कारण की त्यांनी कमी कालावधीमध्ये आरोपीला शोधलेला आहे. याच्यामध्ये रेल्वे स्टेशन असेल किंवा बस स्थानक असतील, यामध्ये संबंधित पोलिसांकडून तातडीने माहिती दिली होती की अशा स्वरूपाचा आरोपी आहे आणि हा आरोपी पश्चिम बंगालचा आहे, कदाचित अशा पद्धतीचा गुन्हा करून तो पश्चिम बंगालला परत जाऊ शकेल, म्हणून जाण्याचे सर्व जे मार्ग होते म्हणजे बस स्थानक असेल, रेल्वे असेल आणि इतर प्रवासी वाहनं असतील, या सगळ्यांना सूचना देऊन आरोपीवरती लक्ष ठेवायला सांगितलं आणि चार वाजता या आरोपीला पहाटे अटक केलं. अटक केल्यानंतर यामधील जे काही पुरावे आहेत, प्रत्यक्षदर्शी असतील, अप्रत्यक्षदर्शी असतील, सी सी टी व्ही कॅमेरेज असतील आणि या सगळ्या माध्यमातून हा गुन्हा नोंद होत असताना फॉरेन्सिक लॅबकडं सगळे सॅम्पल दिलेले आहेत, त्याचा रिपोर्ट हा तातडीने आपल्याकडे येतोय. तशा पद्धतीच्या सूचनासुद्धा आम्ही संबंधित विभागाला दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे या आरोपीवरती गुन्हा नोंद होत असताना सगळे पुरावे आपल्याकडे आहेत. फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून ही संपूर्ण कारवाई होईल. याच्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा होईल. आत्तापर्यंत आम्ही कोल्हापूरच्या खोची गावामधली असेल, मावळच्या कोथुर्णेमध्ये असेल, वेल्ह्याच्या कातकरी समाजाची असेल, या तिन्ही घटना ज्या घडल्या याच्यामध्ये अशाच घटना घडल्या होत्या, या स्वरूपाच्या घटना होत्या. या तिन्ही घटनेतल्या आरोपींना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. या घटनेमध्ये जरी फाशीपर्यंत त्या व्यक्तीला घेऊन जाता आलं नाही किंवा दयेचा अर्ज मंजूर होत असताना त्यांना दुहेरी जन्मठेप किंवा तिहेरी जन्मठेप दिली जाते, त्याच्यामुळे मरेपर्यंत मृत्यू अशी तरतूद या शिक्षेमध्ये केली जाते. म्हणून समाजामधली अशी विकृती नष्ट करण्यासाठी निश्चितपणाने राज्य महिला आयोगाच्या वतीनं पाठपुरावा केला जाईल. आता घटना घडून गेल्यानंतर सुद्धा खरं अस्वस्थ करणारे असतात, पण घटना घडूच नाही याच्यासाठी प्रकर्षाने आम्ही भूमिका घेत असतो, कारवाई करत असतो. गेल्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये सी डब्ल्यू सी असेल, जिमबा असेल, बीट मार्शल, दामिनी पथक असेल, निर्भया पथक असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून शाळा कॉलेजच्या कॅम्पस असतील किंवा गर्दीचे ठिकाणं असतील, या ठिकाणी मुलींच्यासाठी सुरक्षेची यंत्रणा राबवली. एकशे बारा हा टोल फ्री क्रमांक आहे. मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची, तुमच्या माध्यमातून खेड राजगुरुनगरच्या जनतेपर्यंत हा नंबर जावा. एकशे बारा या क्रमांकावरती डायल केल्यानंतर सहा ते सात मिनिटापर्यंत पोलीस यंत्रणा तुमच्यापर्यंत पोहोचते. आणि यासाठी की कुठेही असुरक्षित जाणवलं किंवा एखाद्या व्यक्तीवरती संशय येत असेल किंवा मुली घरी जात असतील, शाळेमध्ये जात असतील, कुठे बाहेर फिरताना त्यांना असं वाटलं की कोणी आपला पाठलाग करतंय, छेडछाड करतंय, तर तातडीने या नंबरवरती संपर्क साधून त्या संबंधित व्यक्तीची माहिती देऊन त्या त्याच्यावरती कारवाई करू शकतात. या अनुषंगाने अनेक उपाययोजना आपण करतोय. आता मी माहिती घेतली तर शाळा सगळ्या खेड राजगुरुनगरच्या शाळांमध्ये सखी सावित्री ह्या शंभर टक्के संघटना पूर्ण झालेल्या, समित्या पूर्ण झालेल्या आहेत. शिक्षक पालक संघटना ह्या जवळजवळ सगळ्या शाळांमध्ये आहेत. तरीसुद्धा अल्पवयीन मुलींवरती जे अत्याचाराचं प्रमाण वाढतंय त्याच्यासाठी पोलीस पाटलांशी आता मी आपल्या सर्वच पोलीस पाटलांशी चर्चा केली. या निमित्तानं पोलीस पाटील, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, सी आर पी असतील यांच्या माध्यमातून, त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना बरोबर घेऊन अनेक ग्रामपंचायतींमध्ये, अनेक गावांमध्ये तरुण मंडळ असतात, म्हणजे यंग जनरेशनची गणपती उत्सव मंडळ असतात, नवरात्र उत्सव मंडळ असतात, या सगळ्यांना विश्वासात घेऊन एकोप्याने खऱ्या अर्थानं सगळीकडे पोलीस यंत्रणा पोहोचू शकणार नाही, पण या सगळ्यांना विश्वासात घेऊन कोणी अनोळखी व्यक्ती गावात जाणवत असेल किंवा संशयित जाणवत असेल तर त्यांच्या माध्यमातून तातडीने कारवाई केली जाईल. आपल्या भागामध्ये इंडस्ट्रियल एरिया फार मोठ्या प्रमाणातला असल्यामुळे कामगार आयुक्तांना सोमवारी या ठिकाणी पाठवून या भागामध्ये वर्किंग वुमनची संख्या असेल, बाहेरगावून येणाऱ्यांची संख्या असेल, यासाठी चाचपणी केली जाईल, त्यांच्या लेखाजोगा ठेवला जाईल आणि त्या पद्धतीने उपाययोजना केल्या जातील. आपल्या माध्यमातून मला खेड राजगुरुनगरच्या नागरिकांना विनंती करायची आहे की आपल्याकडे कोणीही भाडेकरू असेल, नोकरीच्या निमित्तानं, व्यवसायाच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निम-, शिक्षणाच्या निमित्तानं बाहेरून कोणीही व्यक्ती आली असेल तर त्याची माहिती तातडीने पोलीस स्टेशनला द्या आणि ह्या अनोळखी व्यक्तींना शक्यतो आपल्या भागामध्ये थारा देऊ नका, कारण परराज्यातून आलेल्या व्यक्तींचे क्रिमिनल बॅकग्राऊंड बऱ्यापैकी असेल तर त्याची माहिती आपल्याकडे नसती आणि ही माहिती आपल्याकडे ठेवावी अशी विनंती या माध्यमातून मी आपल्याला करते. राज्य महिला आयोगाच्या वतीने आम्ही पाठपुरावा करून स्वतः मी वैयक्तिक या घटनेमध्ये शेवटपर्यंत लक्ष घालणारच आहे, पण संबंधित कुटुंबियांना आर्थिक सहाय्य देत असताना आमच्या सी डब्ल्यू सीने काल या ठिकाणी येऊन सर्व डॉक्युमेंट जमा करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मनोधैर्य योजनेच्या माध्यमातून एफ आय आर दाखल झाल्यानंतर पंचवीस टक्केची मदत आणि चार्जशीट दाखल झाल्यानंतरची पंच्याहत्तर टक्केची मदत ही तातडीने मिळणारच आहे. त्याचबरोबर मुख्य मुख्यमंत्री सहाय्यता निधी या माध्यमातून आपण विशेष बाब म्हणून या कुटुंबियांना देतोय, तो लगेचच जमा होऊन जाईल. त्याच्यामुळे या कुटुंबाला दोन्हीही योजनेच्या अंतर्गत अर्थसहाय्य देतोय आणि अशा घटना घडू नयेत यासाठी सतर्क राहत सर्व सर्वांना एकत्रित घेऊन आपण एक सुरक्षितेचा आत्मविश्वास या भागाला देऊयात. त्याचबरोबर केवळ खेड राजगुरुनगरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणे आपण उपाययोजना.